नमस्कार, आपण
नमस्कार, आपण पाहत आहात purogami maharastra news chanl. दहिगाव येथे रथोत्सव आणि पंचवार्षिक मानस्तंभ महोत्सव उत्साहात संपन्न. संपूर्ण महाराष्ट्रातील जैन बांधवांचा मानबिंदू असलेला दहिगाव येथील रथोत्सव आणि पंचवार्षिक मानस्तंभ एकशे पंचवीस वर्ष पूर्ती महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पंचवार्षिक मानस्तंभ दर्शन पायाड करण्यात आले होते. भाविकांनी कलश घेऊन मानस्तंभाचे दर्शन घेतले. सालाबादप्रमाणे याही वर्षी रथोत्सव मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात सलग तीन दिवस वेगवेगळे उपक्रम घेऊन रथोत्सव साजरा करण्यात आला. रथोत्सवाच्या शेवटच्या दिवशी पाच मजली लाकडी धर्मरथामध्ये श्री एक हजार आठ भगवान महावीर यांची मूर्ती ठेवून भव्यदिव्य अशी वाजत गाजत गावातून मिरवणूक काढण्यात आली. या धर्मरथाला हार तुरे पताका लावून रथाचे सुशोभीकरण करण्यात आले होते. गाव प्रदक्षिणा करून तो रथ पंडितांच्या माळावर परंपरेनुसार नेण्यात आला आणि श्री एकशे आठ आचार्य सुयश सागरजी महाराज सत्संग व्यासपीठावर उपस्थित होते. यांच्या सानिध्यात बालब्रह्मचारी रेवतीताई दोशी यांना मानपत्र देऊन गौरविण्यात आले. तसेच विविध मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. सागरजी महाराज आणि रेवतीताई यांनी भाविकांना मार्गदर्शन केले. याच ठिकाणी पुढच्या वर्षीच्या रथोत्सव कार्यक्रमाच्या विविध चढाव्यांच्या संगीतमय बोली घेण्यात आल्या. या कार्यक्रमास नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Maharudra Parjane, P S I Vikrant Dighe आणि अनेक मान्यवर या कार्यक्रमात उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सकल जैन बांधव, श्रावक, श्राविका यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, purogami maharastra news channel मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या आपण दहिगाव येथे आहोत. दहिगाव येथे वार्षिक रथोत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा होतोय. आपल्यासोबत या ठिकाणी अं, मंदिराचे ट्रस्टी आहेत. काय सांगाल रथोत्सवाच्या संदर्भात?
आज जो दहेगावचा रथोत्सव आहे त्यानिमित्त जो मानस्तंभ आहे त्या मानस्तंभास एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि मंदिरात जवळजवळ एकशे नव्वद वर्ष पूर्ण होत आहेत. दर पाच वर्षांना पायाड असतं, त्या पायाडामुळं खूप भक्तगण येत असतात आणि महतीसागर महाराजांचा आशीर्वाद कायम भक्तांच्या पाठीशी असल्यामुळं भक्तगण शांततेनं आपलं जीवन व्यतीत करू शकतात व त्यांचं जीवन आनंदी राहतं, म्हणूनच भक्तगण इथे येत असतात. अशी यात्रा खूप प्रशस्त आणि चांगल्या प्रकारे हो हीच विनंती.
अं, काय काय व्यवस्था केली गेली आहे यात्रेच्या?
इथे यात्रेनिमित्त जवळजवळ दहा ते बारा हजार लोकांना तीन दिवस सकाळ संध्याकाळचं जेवण असते सर्व यात्रेकरूंची राहण्याची सोय पण आहे इथं. इथं त्यागीगण सुद्धा आले, त्यागींचा संघ पण उपस्थित आहे. त्यांच्या आशीर्वादानं, आचार्य श्री सुयश सागरी महाराज यांच्या आशीर्वादानं यात्रेस जो आपलं बाग आहे पंडिताचा माळ, त्यामध्ये तिथं आचार्य श्रींचं प्रवचन होणार आहे व ते धर्मलाभ आपल्याला सगळा आशीर्वाद मिळणार आहे. तरी दुपारी तीन वाजता तोही कार्यक्रम आहे. तसेच भगवंतांचा अभिषेक दुपारी साडेचार वाजता आहे, तोही आपण बघण्याजोगा आहे. तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
मोठ्या प्रमाणात या रथ उत्सवासाठी संपूर्ण देशभरातून या ठिकाणी भाविक येत असतात.